सातपूर पोलीस ठाण्यात सालाबादाप्रमाणे यंदाही श्री दत्त जयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आकर्षक मंडप, विद्युत रोषणाईनं मंदिरासह संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. तर श्री दत्त मंदिरातील विविध देवदेवतांच्या प्रतिमा लक्ष वेधून घेत होत्या. या दत्त जयंती सोहळ्यानिमित्त सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. सातपूर पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या भक्तिभावानं दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तर पोलीस पाटील राजाराम निगळ यांच्या मार्गदर्शनात ज्येष्ठ महिला भजनी मंडळाच्या भजन कार्यक्रमानं परिसर मंत्रमुग्ध झाला होता. नेहमी विविध प्रकारचे वादविवाद झाल्यावरच सातपूर पोलीस ठाण्यात येणारे नागरिक आज मात्र श्री दत्त जयंतीनिमित्त दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येत होते. सातपूर परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही उपस्थिती दिसून आली. तर या श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्त सातपूर पोलिसांच्या वतीनं आयोजित केलेल्या महाप्रसादाचाही मोठ्या संख्येनं भाविक भक्तांनी लाभ घेतला. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली विलास गीते यांनी या सोहळ्यासाठी विशेष परिश्रम घेतले.